नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आता आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यातील शुक्रवारी कुठल्या प्रकारची महादेवाची पूजा करावी जेणेकरून आपल्या सर्वच परिस्थिती चांगली राहील. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. शुक्रवारी धार्मिक मान्यतेनुसार महादेवाला गुलाबाच्या पाकळ्या वाहून गुलाब जलाने अभिषेक करावा, जेणेकरून पती आणि पत्नीमधील संबंध मधुर राहतात. तसंच शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करावी. कमळाचं आसन म्हणजे कमळाच्या फुलांवर महालक्ष्मीला बसून ओम श्री महालक्ष्मी देवी नमः 108 वेळा जप करायचा आहे. तसेच सुवासिक फुलं, सुवासिक अत्तर देवीला वाहायचंय, मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि पांढऱ्या फुलांनी पूजा करावी, जेणेकरून महालक्ष्मी देवी प्रसन्न होईल आणि तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या कायमच्या निघून जातील. तसंच ज्यांना शक्य असेल त्यांनी सुवासिक अत्तराचं दान करावं, जेणेकरून श्रावण महिन्यातील हा शुक्रवार तुम्हाला अत्यंत फलदायी जाईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट देखील करा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.